कॅबिनेट बैठकीत आशा वर्कर, सेविका आणि मदतनीस ज्यांचा अपघातात मृत्यू होतो त्यांना शासनाने 10 लाख रुपये देण्याचं घोषित केले. केंद्र सरकारने मांडलेल्या बजेटचे अभिनंदन देखील या बैठकीत करण्यात आले. शेतकऱ्यांसाठी 1 रुपया पीक विमा योजना आहे, त्याचा देखील आढावा घेण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 50% फॉर्म भरल्याचं चित्र समोर आले. मागचं बजेट आणि यंदाचं बजेट पाहता यावेळेस महाराष्ट्राला 1.5 लाख कोटी रुपये जास्त देण्यात आले आहेत.
कॅबिनेटमध्ये या ठिकाणी आशा वर्कर, सेविका आणि मदतनीस जे असतात त्यांचा अपघाती जो मृत्यू होतो त्याच्याकरता शासनाने 10 लाख रुपये देण्याचं या ठिकाणी घोषित केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी केंद्र सरकारने जो बजेट मांडला त्याचंसुद्धा अभिनंदन या ठिकाणी कॅबिनेटमध्ये करण्यात आलेलं आहे. आणि याचबरोबर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे मागच्या काळामध्ये NDRFच्या नॉर्म्सप्रमाणे काही शेतकऱ्यांची पैसे देण्याचे बाकी होते त्याचाही निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. यावर्षीसुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांचा जो 1 रुपयाचा पीक विमा आहे त्याचा आढावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. असे असे बरेच विषय कॅबिनेटमध्ये या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. जी घेतला गेला, त्रुट्या काही नाही आहे त्याच्यामध्ये. विधानसभा क्षेत्रवाईज 3 जणांची नियुक्ती करण्याचे आदेश पालकमंत्र्यांना या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आणि आता जर आपण आता सध्याची आकडेवारी पाहिली तर जवळपास 50% फॉर्म्स ऑनलाईन ऑफ भरल्या गेल्याचं या ठिकाणी चित्र स्पष्ट झालेलं आहे.
नक्कीच आज बजेट सादर करण्यात आलेलं आहे आणि आंध्र प्रदेश तसंच बिहार यांच्या वाटेला जास्त निधी देण्यात आला असा आरोप आता विरोधक करतायत. महाराष्ट्राच्या वाट्याला खास काही आलं नाही.
हे महाराष्ट्राच्या वाट्याला काय येईल हे उद्याच्या दिवशी आपल्याला स्पष्ट होईल, कारण की बऱ्याच डिपार्टमेंटची आकडेवारी याची या ठिकाणी राहिलेली आहे. पण मागच्या वर्षाचा आणि या वर्षाचा बजेट पाहिला तर 1.5 लाख कोटीच्या वरती पैसे महाराष्ट्राच्या वाट्याला आले असं अंदाजित चित्र या ठिकाणी दिसतं आहे. आणि आज आपण जर पाहिलं कोणत्या राज्याला किती मिळालं त्याच्यापेक्षा 21% बजेट हा शेतकऱ्यांवर या ठिकाणी देण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये 1.5 लाख कोटी रुपये हे शेतकऱ्यांकरता देण्यात आले. हा सगळ्यात आनंदाची बाब आहे. युवकांच्या बाबतीमध्ये या अर्थसंकल्पामध्ये विचार करण्यात आलेला आहे. गरीब लोकांच्या अन्नपूर्णा योजनेचा या ठिकाणी विचार करण्यात आलेला आहे. सुशिक्षित बेरोजगारांना स्टायपेंड देण्याच्या बाबतीमध्ये ज्याप्रमाणे राज्य सरकारने योजना केली होती त्याच पद्धतीने केंद्र सरकारने पण या ठिकाणी केलेली आहे. मला तरी असं वाटतं की शेतकरी, शेतमजूर, युवक, तरुण यांचा सगळ्यांचा समावेश, टॅक्स पेयरचा समावेश या ठिकाणी करण्यात आला आहे. जो छोटा आहे त्याला या त्याच्यातून सूट देण्याचा प्रयत्न बऱ्याच प्रमाणे करण्यात आलेला आहे. म्हणून विरोधकांचं हे कामच आहे, तर याला कमी दिलं आणि त्याला जास्त, सगळ्यात जास्त टॅक्स पेयर हे महाराष्ट्रामध्ये आहे, मग त्यांना ऑटोमॅटिकली याचा फायदा होणार आहे. आणि मला तरी असं वाटतं की हा जो बजेट मांडलेला आहे हा स्वागतार्ह आहे.
नक्कीच आज सत्ताधारी जे आमदार आहेत त्यांच्यावरती अमोल मिटकरी यांनी टीका केलेली आहे. सत्ताधारी मंत्र्यांवरती ते फोन उचलत नाही आणि विखे पाटील यांच्याकडे त्यांचा रोख होता.
मला माहीत नाही, पण त्यांनी मला कधी फोन केला नाही. आम्ही तर सगळ्यांचे फोन उचलतो.
संजय.
म्हणताय की बजेटमध्ये
ते काय असं वाटतंय आपल्याला, उद्याच्या दिवशी डिटेल्स आकडेवारी येईल आणि माझ्या माहितीप्रमाणे मागच्या वर्षाचा आणि या वर्षामध्ये 1.5 लाख कोटी रुपये महाराष्ट्राच्या याला टोटल दोघं वर्षामध्ये आलेले असं चित्र या ठिकाणी दिसतं आहे. आपण टॅक्स पेअरचा विचार करा, सुशिक्षित बेरोजगारचा विचार करा, शेतकऱ्यांचा 21% बजेटमधला विचार करा. याचा जर विचार केला तर हे पैसे आपल्या हिश्श्यावर देतात ना, पण विनाकारण बोलायला काहीच राहिलं नाही आहे. त्यामुळे या पद्धतीची टीका करणं हे त्यांचं कामच आहे.
आज संजय राऊत यांनी टीका केलेली आहे. अमित शहा ज्या पद्धतीने भाषण करून गेलेले आहेत, ते म्हणतात की
संजय राऊत म्हणजे हा रोजंदारी वक्ता आहे हा.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.